सकाळी माझ्याकडे एक तरुण मनुष्य आला होता. तो सांगत होता त्याच्या समस्या की त्याला झोप येत नाही, त्याला अस्वस्थ वाटतंय, त्याच्या डोक्यामध्ये वाईट विचार येतोय, रडू येतंय. मी त्याला डिटेल विचारलं, नेमकं आता वाईट विचार येते म्हणजे काय येतंय? तर तो मला भीती वाटतंय, झोप येत नाही, मग तेच तेच सांगायला लागला. मग नेमकं आता भीती वाटते त्याला काय विचार येतोय? तर काय पण विचार येतात, वाईट विचार येतात, अशा प्रकारे तो सांगू लागला. मग आता कसं आहे, इथं विचार कुठले येतात, एक्झॅक्ट विचार काय असतात हे समजल्यानंतर मग आपल्याला डिसीज ओळखायला सोपं जातंय. मग त्याच्याशी बोलून त्याला थोडंसं फॅमिलियर करून मग त्याची डिटेल सगळी माहिती घेतली. तर त्याने सांगितले की मला असं भीती वाटते की मला काहीतरी होईल, मला अटॅक येईल काय काय. मग आता या विषयावर मी यापूर्वी सुद्धा भरपूर युट्यूबवर व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या पेशंटला वाटते की जे मला झालंय ते फक्त मला एकट्यालाच झालंय, अशा प्रकारे कुणाला काही होत नाही असं त्याला वाटतंय. आणि मला काहीतरी युनिक झालंय, मला काहीतरी वेगळं झालंय, त्यामुळे तो सांगायला सुद्धा घाबरतो. आणि तो हेच जास्त सांगत होता की तसा मी ओके आहे, मी तपासण्या केलेल्या आहेत, माझे सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत. तर हा एक मानसिक आजार आहे की ज्याच्यामध्ये त्यांना वाटत असते की मला अटॅक येईल की काय, आणि मग कुणाची जर मृत्यूची बातमी ऐकली तर तसंच मला काहीतरी होईल, कुणाला तर अटॅक येऊन मृत्यू झाला तर मला पण तसंच काहीतरी होईल असं त्यांना वाटत असते. आणि एकदा मनामध्ये अटॅक येईल की काय असा विचार आला की मग तशा प्रकारे मग शरीरामध्ये पण जरा दुखल्यासारखं जाणवते, धडधडते, हात दुखतोय, एक बाजू दुखते, अशा प्रकारची त्यांना लक्षणं जाणवायला लागतात. हे पूर्णपणे मानसिक आहे. कितीही रिपोर्ट काढला तर रिपोर्ट नॉर्मल येतात. अशा प्रकारे बऱ्याच पेशंटचं मी बघितले की त्यांचे रिपोर्ट नॉर्मल असतात पण त्यांना त्रास जाणवत असतो. सेम अशाच पद्धतीनं काही लोक असे पण बघितले की ज्यांना HIV ची भीती आहे. म्हणजे HIV ची भीती त्यांना मग तशा प्रकारे वाटते की पूर्वी कधी तर चूक केली असते किंवा माझ्यातून चूक झाली, मग मला काहीतरी झालं असेल की काय, मग कुणाचं तर रक्त बघितल्यानंतर सुद्धा त्यांना भीती वाटते. किंवा ते बरेच लोक असं करतात की कुठं तपासणी करतात, दोन चार ठिकाणी तपासणी करतात, डॉक्टर त्यांना सांगतात पुन्हा पुन्हा की तुला काही झालं नाही, तू येऊ नकोस वगैरे, पण त्यांना वाटते मग रक्त बदली झालं असेल किंवा अशा प्रकारे डॉक्टरांच्यावर पण शंका घेतात. याच्यामध्ये शंकेचं प्रमाण जास्त असतंय. सेम अशा पद्धतीने जसं HIV ची भीती आहे, अटॅकची भीती आहे, तसं कुठल्या तर कॅन्सरची भीती. कालच एक मुलगी आली होती माझ्याकडे, ती सांगत होती की तिला कॅन्सरची भीती वाटते की आपल्याला कधी कॅन्सर होईल आणि मग आपला मृत्यू होईल, मग आपल्या पश्चात घरच्यांचं कसं, अशा प्रकारे ती उगाचच कॅन्सरचा काहीच संबंध नसताना कॅन्सरचा विचार करत होती. हे असे कॅन्सरवाले सुद्धा भरपूर पेशंट बघायला मिळतात. किंवा काही पेशंट असे असतात की ज्यांना अननोन भीती असते की उगाच आपल्या घरच्यांना काहीतरी, मुलांचं काहीतरी नुकसान होईल, मुलांचा मृत्यू झाला तर काय, किंवा मला मृत्यू झाला तर काय, किंवा घरच्यांचा बायकोचा झाला तर काय, अशा प्रकारे कुणाच्या तर मृत्यूचा विचार करणे किंवा वाईट काहीतरी आपल्या बाबतीत घटना घडेल असा विचार करणे. काही लोक तर अशा शंका याने भ्रम आहे एक प्रकारचा. अशा प्रकारे काही लोक असे असतात की ज्यांना मोठ्या आवाजाची भीती, गर्दीची भीती, भांडणाची भीती, कोणतरी आपल्याला मारतील अशी भीती, कुठेतरी भांडण झालं तर आपल्या अंगावर कोणतरी येईल असं त्यांना वाटत असते. अशा प्रकारे हे वेगवेगळे भ्रम आहेत की जे मोस्ट कॉमन आहेत, बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. सांगण्याचा उद्देश आहे की हा काय तुम्हाला एकट्यालाच झालेला प्रॉब्लेम नाही, अनेक लोकांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम झालेले आहेत. आम्ही रोज बघतोय आणि असे भरपूर पेशंट मी आतापर्यंत बरे केलेले आहेत. मित्रो, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा भ्रम होणे, शंका येणे, मनामध्ये निगेटिव्ह विचार येणे हे सबकॉन्शियस माइंडच्या लेवलला असते. मनाला कुठली गोळी पचणार नाही. अशा प्रकारचा कुठलाही प्रकारचा मानसिक त्रास असलेला पेशंट तुमच्या आसपास कोणी असेल तर तुम्ही त्याला 100% मला पाठवू शकताय आणि असे पेशंट सहजपणे बरे होतात. हा काही फार मोठा नाही आजार, पण जसं जसं वाढत गेला तर पुढे जाऊन मग सुसायडल थॉट येणे किंवा सुसायडल अटेम्प्ट करणे असं होऊ शकते. पण अशा लेवलला सुद्धा ते पेशंट बरे होऊ शकतात. याला वेळच्या वेळी उपचार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे याच्यामध्ये hypnotherapy, काउन्सिलिंग, मेंटल एक्सरसाइज ह्या सगळ्या हिलिंग वगैरे सगळ्या प्रोसेसमध्ये गेल्यानंतर तो माणूस सहजपणे बरा होतो.